अहो काय सांगू तुम्हासनी, शाळेकडे गेलतो. अहो समधी शाळा गळतीया. छतातनं पावसाचं पाणी ठिबकाय लागले. कुठं गळत नाही असं नाही. ठिबकणाऱ्या छताखाली पोरासनी काय बी शिकाय जमना झाले. शिक्षकांना बी कुठं शिकवायला जमतंय वय? वल्ली शिकताना पोरांचं मन लागतंय वय? दरवाजा खिडक्या पार बाद झाल्यात. शाळेत आता शा सापांची शाळा भरायला लागली. पोराची शाळेत जायला आता भ्या वाटायला लागले. शाळांची ही अवस्था बघून तुम्ही बी डोसक्यावर हात मारशीला. ग्रामपंचायतीने दिलेली ताडपत्री छतावर टाकून कसं तरी छत झाकलंय. तात्पुरती पोरांची सोय केली म्हणायची. परत शिकताना पोरांचं नुकसान होतंय त्याचं काय? सरकारचं फक्त लाडक्या भणींच्याकडे लक्ष आहे, परत त्यांची पोरं वल्ली शिकत्यात त्याचं काय नाही. लाडक्या भणींची मतं पाहिजेत म्हणून दर महिन्याला मनी पाठवणाऱ्या भावांना भणींची पोरं कशी शिकत्यात हे बघायला नको काय? पोरं शिकतील तर टिकतील. त्यांच्या शिक्षणावर शाळा दुरुस्तीवर खर्च करायला त्रिकूट सरकार का हात आखडतं घेतं या हे कळना झाले. लाडक्या बहिणींची पोरं सरकार वाऱ्यावर सोडायला लागले म्हणायचं. त्यासनी फुकट वाटायला पैसे आहेत पण शाळेवर खर्च करायला नाही, हे दुर्दैवच म्हणायचं की. लाडक्या बहिणींनी वाटून झालं असेल तर थोडं शाळेसाठी बी शिल्लक ठेवा. माणसाला आयुष्यात शिक्षणच उपयोगी पडते. बरं इथं तर सगळं उलटच चाललंय. ह्यासनी नेमका महाराष्ट्र कुणीकडे न्यायचा आहे हेच कळना झाले.
नमस्कार, माझे नाव तनिष्का बाळासो कंडर आहे आणि मी इयत्ता पाचवी शिकते. आमची शाळा गळत आहे. आम्हाला जेवताना, बसताना, येताना ते त्रास होत आहे. आमच्या शाळेच्या शासनाने दुरुस्ती करावे असे मला वाटत आहे.
शाळा.
आमच्या शाळा दरवाजे हे शाळेचे दरवाजे कनी खूप मोडले आहेत.
पावसात खूप मोडले आहेत.
त्याच्यातनी नाग ते येऊन बसतात आणि आज
हं.
खिडक्या बिडक्या
सकाळी नाग आला होता.
हं. हं.
त्याला आम्ही सुरक्षित कनी जंगलात सोडला.
हं, हं, हं.
आणि नाग ते आल्यावर मला कनी भीती आम्हाला कनी पोरासनी भीती खूप भीती वाटते.
खूप.
हं.
त्यामुळे शासनाने कनी आमच्या शाळेची दुरुस्ती करावी असे मला वाटते.
हं.
नमस्कार, माझे नाव प्रसाद संजय कांडर. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर कांडरवाडी. आमच्या शाळेचं छत छतामुळे सगळं पावसाने भिजतं.
हं. हं. अ, तर तुझी कांडरवाडी वाडीची जी शाळा आहे ती कितवी ते कितीपर्यंतचे वर्ग आहे? पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत.
पहिली ते पाचवी.
तर शाळा खोल्या किती आहेत तिथं?
शाळेच्या खोल्या दोन आहेत आणि ऑफिस एक आहे.
हं. ऑफिस एक आहे. बरं, तुझ्या शाळेचं छत गळते, तर तू ज्यावेळी जून महिन्यामध्ये आलास तर कशा पद्धतीनं म्हणजे इथं वातावरण होतं?
पावसाळ्याचं वातावरण होतं आणि खूप गळती आहे आणि आम्ही त्या ग पावसाळ्यातनं पाण्यातनं जातो.
हं. हं, हं.
आम्हाला जेवताना बसायला जागा नाही.
जेवताना बसायला त्रास होतो.
हां, शिकताना सुद्धा अडचण होते.
शिकता शिकताना सुद्धा अडचणी येतात?
आमच्या बेंचवरून सगळ्या गळत्या.
गळतंय. त्यामुळं हे गळतं काढणं शासनाने इकडं लक्ष देणं गरजेचं आहे.
शासनाने. हां.
हं. हां, नाव कसं तुझं?
विराट अंकुश कांबळे.
हां.
छत गळते.
छत गळतंय. हां, बरं, तू आता एंट्री केलीस की तिथं पाणी असते. हां, मग काय शिकताना त्रास होतोय तुला?
माझे नाव श्रावणी सुनील पाटील आहे.
हं.
मी विद्यामंदिर कांडरवाडी या शाळेत शाळेत शिकत आहे. आमची आमच्या शाळेचे छत छत खूप गळत आहे. आम्हाला येता जाताना, जेवताना कि जेवताना बसायला, शिक्षकांनी शिकवायला त्रास होत होत आहे.
हं. हं.
त्यामुळे शासनाने आमची शाळा लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावी.
माझे नाव रुद्रांकुश कांडर आहे. आमची शाळाचे वर्ग गळत आहे आणि शासनाने लवकर आमची शाळा मोठी करावी.
हं.
आम्हाला जेवताना, शिक्षकांनी शिकवताना ब लय त्रास होत आहे.
माझं नाव रघुनाथ विठ्ठल सावंत.
बरं.
विद्यामंदिर सावंतवाडी शाळेचे शालेय व्यवस्थापन अध्यक्ष आहे आम्ही.
बरं. आता ही शाळा जी आहे, इमारत आहे, ती किती वर्षापूर्वी बांधलेली?
सतरा वर्षापूर्वी जुनी इमारत आहे.
बरं. काय कसली?
दोन दोन हजार आठ सा साली बांधलेली आहे. षटकोनी शाळा आहे.
षटकोनी शाळा. किती खोल्या आहेत?
दोन खोल्या आणि कार्यालय.
बरं. अ, सध्या काय अवस्था आहे याची? म्हणजे वरती ताडपत्री बांधलेली आहे, काय अवस्था आहे याची?
गेले चार वर्षे गळती लागली याला.
हं.
दोन खोल्या आणि कार्यालय तिन्ही जास्त पाण्याने तुमचे पाऊस जास्त असल्यामुळे ग्रामपंचायत वारंवार मागणी करून गेली दोन दोन वर्षापूर्वी ताडपत्री आम्हाला दिली आहे आणि त्यांनी दाखवून तात्पुरते गळते काढले आहे त्याचं.
हं. बरं. बरं. मग दरवर्षी पावसाळा सुरू झाला की तुम्ही हे झाकताय?
हो, दरवर्षी लागतोय.
हां, दरवर्षी झाकायचं आणि पावसाळा झाल्यानंतर परत.
पावसाळ्यानंतर काढून ठेवायचं.
हं. बरं, मग कायमस्वरूपी गळती थांबवायसाठी काय प्रयत्न केलेत का तुम्ही?
आम्ही आमदार चंद्रजीत नरके साहेबांना भेटून आलो आमच्या शिष्टमंडळी जाऊन.
हं.
त्यांनी आश्वासन दिले की दिवाळीपर्यंत ते कायमस्वरूपी गळती काढायचं म्हणून.
हं. बरं. मग नवीन इमारत बांधावी अशी काय अपेक्षा आहे का तुम्हाला? कारण आता ही अ, जीर्ण झालेली आहे, कारण इथलं अ, म्हणजे पावसाच्या गळतीमुळं म्हणजे दरवाजे अ, दरवाजाची वाईट अवस्था आहे किंवा छताची वाईट अवस्था आहे, विद्यार्थ्यांचा हाल होत आहेत की शिक्षकांचे हाल होत आहेत, शिकवताना त्यांना अडचणी येत आहेत. तशी काय मागणी केली आहे का बाबा नवीन इमारत मिळावी?
हो, नवीन पहिले तात्पुरते गळती पहिली काढायची आणि त्यानंतर मग कायमस्वरूपी इमारत द्या आम्हाला द्यावी नवीन त्यांनी.
हं. हं. कसा पाऊस आहे इथं?
पाऊस भरपूर आहे इथं.
हं. म्हणजे गळ
विद्यार्थ्यांना इथं बसायचं नाही. प आता ताडपत्री बांधायला वेळ झाला आम्हाला थोडा पाऊस त्या हे असल्यामुळं, तर प वर्गात असं पाणी तुंबलं होतं,
हं. हं. हं.
बसायला जागा नाही पोरांना.
माझं नाव संदीप पाटील. मी विद्यामंदिर सावंतवाडी शाळेचा कमिटीचा सदस्य आहे.
हं.
अ, बरेच वर्ष झालं प्रशासनाकडे आम्ही तक्रार करतो आहे की आम्हाला शाळेचा छत बांधून द्या, तरी ते दुर्लक्ष केलं जातं आहे.
हं. हं.
ह्या ह्यावेळी आम्ही साहेबांना भेटलो, चंद्र नरके साहेबांना भेटलो.
हं.
त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की दीपावलीपर्यंत तुम्हाला अ, वरती छताची व्यवस्था आणि कंपाऊंडची व्यवस्था करून देतो.
हं.
त्याची आम्ही वाट पाहतो आहे.
बरं.
पण आमच्या
आता गेली चार वर्ष सांगतायत की तुम्ही हे गळतं लागलेलं आहे, मग यापूर्वी कधी गेलेला का तुम्ही?
हा यावरती यापूर्वी गेलेलो आम्ही.
बरं. मग त्यांनी काय सांगितलं?
अशीच आश्वासन देत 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 राहतात आम्हाला की हा करतो, करूया, बघूया, असंच आम्हाला.
हं. नाव कसं तुझं?
राधे शहाजी गोळकर.
कितवीत शिकतेस?
चौथी.
शाळेचं नाव काय तुझ्या?
विद्यामंदिर चव्हाणवाडी,
चव्हाणवाडी, तालुका?
पन्हाळा.
हं. किती वर्ग आहेत? म्हणजे पहिली ते कितवीपर्यंत शाळा आहे तुझ्या इथं?
चौथी.
पहिली ते चौथी आहे. किती वर्ग खोल्या आहेत तिथं?
दोन आहे का?
दोन. मग आता सगळे वर्ग क- कुठं बसतात? म्हणजे दोन वर्गामध्ये बसतात का एकत्रच बसतात?
एकत्र.
का एकत्र बसतात?
ते बा आत बाहेर गळते म्हणून.
म्हणजे गळतंय सगळीकडं, म्हणजे छत गळतंय.
हो.
हं. तर अ, जून महिन्यामध्ये काय अवस्था होती?
सगळं गळत आणि बसायला पण जागा नव्हता.
मग काय करत होता तुम्ही?
म्हणजे ओलीतच बसत होतो.
ओलीत बसायची पाळी आली. आता काय केलं तिथं?
ताटपत्री बांधली आहे.
ताडपत्री वरती बांधलेली आहे छताला, त्यामुळं आता थोडं गळ गळणं गळतं थांबलेलं आहे. हां, म्हणजे हे गळतं कायमचं थांबावं अशी अपेक्षा आहे तुमची. तुम्हाला शिकायला अडचण येत होती पा ज्यावेळी गळतं म्हणजे पाणी गळत होतं छतातनं, शिकायला जरा प्रॉब्लेम येत होता?
होता.
हं. शिक्षणाकडे लक्ष लागायचं नाही. हं. पायाला त्रास होत होता? हं.
माझे नाव सानवी सुनील जोशी.
हं.
माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर चव्हाणवाडी.
हं.
मी इयत्ता तिसरी शिकते.
हं. तुझी शाळा गळते, तुझ्या शाळेला गळतं लागलेलं आहे, म्हणजे छताला गळतं लागलं आहे हे माहीत आहे तुला?
हो.
हं. आता त्याला ताडपत्री बांधली?
हो.
बरं, जून महिन्यामध्ये आलीस त्यावेळी काय परिस्थिती होती?
सगळीकडे पाणी गळत.
म्हणजे सगळ्या अ, खाली ओल होते.
हं.
हं. अ, शिकायला त्रास होत होता?
हो.
आणि काय व्हायचं, म्हणजे बसू वाटायचं नाही वगैरे काय?
नाही.
हं. आता सगळे म्हणजे इतर ज्या खोल्या आहेत त्या नादुरुस्त आहेत, त्यामुळं पहिली ते चौथी ही सगळी एकाच खोलीत बसताय?
होय.
हां, त्यामुळं सेपरेट खोलींची गरज आहे.
हाय हाय.
हां.
नमस्कार, मी राजेश विष्णू चव्हाण, उमरीपैकी चव्हाणवाडीचा विद्यामंदिर चव्हाणवाडीच्या शाळेचा अध्यक्ष, शा शालेय कमिटीचा.
हं.
आता आमच्या इथे अशी परिस्थिती झाली की इथे जी शाळा आहे, एक षटकोनी शाळा आहे, एक दुसरी जुनी एक शाळा आहे. षटकोनी शाळेला एक वीस वर्ष झालीत, वरती आता पत वरनं स्लॅब गळायला लागला आहे, म्हणून आम्ही ते ग्रामपंचायतीकडे मागणी करून त्याचा ताडपत्री मागितली. ती ताडपत्री आम्हाला मिळाली, परंतु तरी पण शाळेत बसण्यासाठी मुलांना खूप दुरावस्था झाली. श पाणी पूर्णपणे गळतं आहे आणि शिक्षकांना पण त्रास होतो आहे.
गळतंय, पाणी गळतंय. हं. हं. शिकवताना अडचण येते.
शिकवताना अडचण येते. झाल्यानंतर मोठा पाऊस आला तर खूपच पाणी खाली येते प स्लॅबमधून, त्याच्यामुळे खूपच त्रास होतो आहे मुलांना.
हं. मुलांना बसायची अडचण पडते.
बस बसण्याच्या अडचण येत्या झाल्यानंतर ओल पूर्ण खाली ओलं होतं आहे.
हं. हं.
माझी अशी मागणी आहे की निर्लीकरण करावं शाळेचं आणि एखादी इमारत शाळेसाठी द्यावी. जे पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे, त्यामुळे एका वर्गात बसण्यासाठी खूपच मुलांना त्रास होतो आहे.
नवीन नवीन शाळा खोली. हं. किती खोल्या आहेत तिथं?
त्यामुळे आणि एखादा वर्ग निर्माण करून द्यावा. आता एकच खोली आहे, ती पण गळती ना,
आणि गळते आणि दुसरी आहे ती वापरावी नाही.
ती वापरतच नाही. त्याच्यावर पत्रा आम्ही घातला पण ते तरी पण ते पूर्ण गळती आहे.
हां, गळते थांबत नाही. हं. इकडं पाऊस कसा असतो?
पाऊस काय खूपच मोठा असतो इकडे,
मोठा असतो, त्याप्रमाणे ह्याचं छताचं नियोजन त्याप्रमाणे व्हायला पाहिजे म्हणजे.
व्हायला पाहिजे होतं.